रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार उदय सामंत यांच्या कार्य अहवालाचा प्रकाशन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत अत्यंत दिमाखात पार पडला. हजारो रत्नागिरीकर, अभिनेते नाना पाटेकर, शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकर आणि समाजसेवक विकास आमटे यांच्या उपस्थितीत उदय पर्व नावाचा हा कार्य अहवाल जनतेला सुपूर्द करण्यात आला.
मी व्यासपीठावरच्या तिन्ही दिग्गज मंडळींना सांगतो की आजपर्यंत जे काय केलं ते प्रामाणिकपणानं केलं आणि प्रामाणिकपणानं करत असताना निधी जो उपलब्ध करून दिला त्याचं देखील युटिलायझेशन अतिशय प्रामाणिकपणानं करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यातनंच ही सगळी विकास कामं उभी राहिलेली आहेत. अनेकांना वाटत होतं की रत्नागिरीमध्ये मेडिकल कॉलेज होणार नाही. तो देखील किस्सा आज आपल्याला सांगितलं पाहिजे की मी जेव्हा मेडिकल कॉलेज 3.5 वर्षापूर्वी सरकारकडे मागितलं त्यावेळी मी तत्कालीन सरकारनं मला सांगितलं की आमच्याकडे पैसे नाहीत, तुला जर मेडिकल कॉलेज करायचं असेल तर प्रायव्हेट कोणतरी एक माणूस बघ, त्याच्याकडनं 250 कोटी रुपये जर मिळवलेस तर सरकार तुला 250 कोटी रुपये देईल. पण या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा मला आवर्जून उल्लेख करायचा आहे की ज्यावेळी ते मुख्यमंत्री म्हणून आले त्या दिवशी सकाळी त्यांनी मला विचारलं की मला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 2 महत्त्वाची कामं करायची आहेत, मग ते रस्त्याचं सांग, अजून कसलंही सांग, मला 1000 कोटी रुपये रत्नागिरी जिल्ह्याला द्यायचे आहेत. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल की मी त्यांना सांगितलं की मी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री असताना जे स्वप्न बघितलं आहे ते काय 2.5 वर्षामध्ये पूर्ण होऊ शकलं नाही, पण राज्याचे मुख्यमंत्री तुम्ही झालेला आहात, मी मंत्री होणार आहे की नाही मला माहीत नाही, मी तुमच्यासोबत गुवाहाटीला आलेलो होतो, आता मंत्री करायचं की नाही तुमच्या हातात आहे, परंतु तुम्ही मला 2 विकासाची कामं विचारलीत म्हणून 2 विकासाची कामं माझ्याकडे करा. एक आमचं रत्नागिरीकरांचं स्वप्न आहे ते म्हणजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, आणि दुसरं मी टेक्निकल एज्युकेशन मंत्री असताना जी मंजुरी घेतली होती पण मला पैसे मिळाले नव्हते ते रत्नागिरी अभियांत्रिकी कॉलेज. ही 2 कॉलेजेस मला द्या. ही 2 कॉलेज जर झाली तर माझ्या शेतकऱ्यातल्या काम करणाऱ्या मुलांना, शेतकऱ्यांच्या मुलांना भविष्यामध्ये पुण्या मुंबईला जावं लागणार नाही, ते इथंच शिकतील अशी मागणी केली. आणि नानासाहेब तुम्हाला आश्चर्य वाटेल, 8 दिवसामध्ये त्याला मंजुरी मिळाली आणि 1 वर्षामध्ये आम्ही महाराष्ट्रातलं पहिलं वातानुकूलित मेडिकल कॉलेज या रत्नागिरीमध्ये उभं करू शकलो. 15 दिवसापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री याच रत्नागिरीच्या दौऱ्यावर होते, त्यांनीच 1.25 वर्षापूर्वी भूमिपूजन केलेलं होतं इंजिनिअरिंग कॉलेजचं, त्याचं उद्घाटन त्यांनीच केलं. आणि मुख्यमंत्र्यांनी नाही, महाराष्ट्रातल्या प्रत्येक मंत्र्यांना सांगितलं की 1.25 वर्षामध्ये महाराष्ट्रातली इंजिनिअरिंग कॉलेजची बिल्डिंग ही सगळ्यात उत्कृष्ट कुठं झाली असेल तर ती रत्नागिरीमध्ये झालेली आहे. आज तिथे 1000 विद्यार्थी शिकत आहेत. आणि म्हणून ज्यावेळी मी घोषणा केली होती, आम्ही कोकणामध्ये राहतो, विशेषतः रत्नागिरीमध्ये राहतो, आमचे अनेक हितचिंतक फार चिकित्सक आहेत. मग ते कॉलेज होईलच का, मेडिकल कॉलेज होईलच का, मेडिकल कॉलेज होणार नाही की काय, ही फक्त घोषणा आहे, एज्युकेशन हब कसा काय रत्नागिरीमध्ये होऊ शकतो, याच्यावर अनेक शंका उपस्थित केल्या. परंतु तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं हे करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. ह्याच्यामध्ये रत्नागिरीकरांचा देखील 100% वाटा आहे. कारण ज्या ज्या ठिकाणी मी जमीन मागितली, ज्या ज्या ठिकाणी मी जमीन मागितली तिथं कुठेही आडेवाडे न घेता उदय काहीतरी चांगलं काम करतोय, आम्हाला पैसे नंतर मिळाले तरी चालतील, अशा जमिनी माझ्या ताब्यामध्ये देण्याचं काम या रत्नागिरी जिल्ह्यातल्या आणि विशेषतः रत्नागिरी तालुक्यातल्या जनतेनं केलं. म्हणूनच आम्ही हे सगळं वैभव उभं करू शकलो. आज तुम्ही विमानतळावर आला साहेब, 15 दिवसापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री याच दौऱ्यावर होते, रत्नागिरी जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. माझ्या
या कार्य अहवाल प्रकाशनाच्या निमित्तानं उदय सामंत यांचं अभिनंदन करून उपस्थित मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri.